पहिली चढाई साईराज.
बोनस.
आहा, बोनसचा अटेम्प्ट साईराज कडून पाहायला मिळतोय.
पाय ठेवला. लाईन टच झाले.
साईराज म्हटलं की अरुण पाटणीचा उगवता तारा prekshit borkar याला साथ देतो चांगल्या प्रकारे.
नाही द्यायचा, खिशात हात नाही निघलाय ना.
परंतु पाहूया, बाळनंद कासू म्हटलं की दोन्ही संघ तुल्यबळ आहेत.
बस, नाही द्यायचा, मी सांगते ना.
रायगड जिल्ह्यामध्ये नावाजलेले संघ आहेत. कोणता संघ कोणावर भारी पडेल हे सांगताना येणार नाही.
अरुण म्हणत
आणि सर्व खेळाडूंना प्रत्येक खेळाडूचा खेळ माहिती आहे. गेम चेंज होईल का या ठिकाणी?
मारला,
हाताने टिपण्याचा प्रयत्न. 11 नंबर जर्सी परिधान बाळनंद कासू संघाचा चढाईपटू. आवश्यकता नसताना तिथे एक गोल मिळतोय.
याला कवर लागल.
आणि आता निघालाय prekshit borkar, रायगड जिल्ह्याचा उगवता तारा, अरुण पाटणीचे express train bullet prekshit borkar. मला वाटतं या ठिकाणी चंद्रकांत बोरकर साहेब आलेच नाही, या ठिकाणी दिसत नाही त्यांच्या सोबत. रिकाम्या हाती परततोय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 18 नंबर जर्सी परिधान केल्या चढाईपट्टू बालनंद कासूचा. अरुण पाटणीच्या प्रांगणामध्ये नक्कीच रंगत आहे. हो, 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 हो. नक्कीच काय टॅकल या ठिकाणी केलं. साईराज जर्सी नंबर 18. नक्कीच उगवता तारा का म्हणतोय तर रायगड जिल्ह्यामध्ये नावाजलेला साईराज आपणास पाहायला मिळतोय. एक उगवता तारा, एक नावारूपाला आला एक युवा खेळाडू आपणास पाहायला मिळतोय साईराज, जर्सी नंबर 18 बालनंद कासूच्या प्रांगणामध्ये. दिलीप चोगले
रेड येईल ना.
आणि आता थर्ड रेड घेऊन निघालाय अरुण पाटणीचा उगवता तारा. अरुण पाटणीचं नाव विचारलं मी प्रिशितला तर तोच म्हणाला की हा उगवता तारा आहे. मग उगवता तारा कोण असेल? prekshit borkar. बोनसचा अटेम्प्ट छान, काय शरीरयष्टी लाभले हो. रायगड जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करणारा चढाई घेऊन निघतो, सहज सहजगत्या बोनस घेतो या ठिकाणी.
पुन्हा एकदा 18 नंबर जशी प्रदान केला चढाई. अतिशय शांत या मित्राची चढाई आहे. पहा त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं, त्याच्या बॉडी लँग्वेजकडे बघितलं, बऱ्याच वर्षापासून पाहतो मी, अतिशय शांत. मगज सारखी मॅच नाही व्हायला पाहिजे, अशाच शांत प्रकारे मॅचेस व्हायला पाहिजे. नक्कीच मित्रांनो सांगू इच्छितो, नाहीतर मग आपल्या असोसिएशन मध्ये मॅचेस होणार नाही. असं जर आपण तो हा हा परशूट जर्सी नंबर 1 सुखी 22 नंबर जर्सी. मी त्या मित्राला बरेच वर्षापासून खेळताना पाहतोय, परंतु नाव मला त्याचं माहिती नाही. अनिल ना, तेच तेच, कारण का राजन तांडेल पासून मी त्याला बघत आलोय खेळताना. सुंदर, सोडून द्यायचं मित्रांनो, सोडून द्यायचं, सोडून द्यायचं आहे. आपलेच शेजारी या ठिकाणी प्रत्युत्तर prekshit borkar, prekshit borkar यांच्या तालमीमध्ये तयार झालेला हा खेळाडू आपल्या समोर पाहायला मिळतोय. 4 विरुद्ध 1 लढत. हा खरोखर तुम्हाला मी हात जोडून विनंती करते, ज्या बांबूंवरती जे बसले ते कृपया उतरा रे मित्रांनो, कशाला आम्हाला 17 वेळा बोलायला लावताय. जवळजवळ 1 वाजलाय, मला वाटतं 1 वाजण्यात येईल आता या ठिकाणी. पुन्हा एकदा चढाई घेऊन निघाला जर्सी नंबर 18. काहीतरी मला वाटतं या ठिकाणी चढाई, एक आक्रमक चढाई करावी लागेल. सुंदर आहे ते मग. अरे अरे थोडस हात थोडस सांभाळायचं मित्रांनो, जेणेकरून आपल्या खेळाडूला दुखापत होणार नाही. आणि kabaddi मध्ये लिगामेंटचा प्रॉब्लेम जास्त होतात, अनेक खेळाडूंचे, चांगल्या चांगल्या खेळाडूंचे गुडघ्याचे ऑपरेशन होतात, खांद्याला सुद्धा भरपूर मार लागतो. त्या अर्थाने आपण टॅकल करताना थोडस जपून करायचं आहे. पुन्हा एकदा prekshit borkar सुपर टॅकल नाम संधी असेल ती balnand kasu संघाला. मगाशीच मॅच हा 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 नाही हो सापडणार. हा रायगडचा नाही तर अरुण पाटणीचा टायगर आहे तो prekshit borkar. मला अरुण पाटणीकडून नेहमीच आप्पा बोरकर हे त्यांच्या सोबत असतात, परंतु तेही सुद्धा दिसत नाही आज या ठिकाणी. आहेत ना आप्पा, आमच्या मंडळाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतोय. प्रचंड माजी खेळाडू आहेत आप्पा बोरकरचा. दोरकनाथ पटेल आपण खेळ पाहिला असेल. पुन्हा एकदा साईराज 18 नंबर. हा हो, काय बोनसचा आयटम आहे का नाही हो, जशी शरीरयष्टी लाभले उंच पहा, जवळजवळ लगभग 5.5 6.75 फूट त्याची शरीरयष्टी असेल ती साईराजची. हा एक सुद्धा उगवता तारा आहे. अरुण पाटणीचा नव्हे तर रायगड जिल्ह्याच्या संघामध्ये प्रतिनिधित्व करेल, वर्णी लागेल असं मला तर वाटतं आणि त्याला शुभेच्छा देतो मी या ठिकाणी. साईराज जर्सी नंबर 18 एका मॅच परततोय.
18ला 18 प्रत्युत्तर. समीकरण पहा, तिकडे 18 तर इकडे 18. सुंदर. ओ हो हो, थोडस पाय फिसलला आणि काय टॅकल कॉम्बिनेशन अल्पेश खाडे तू बघितलंस ना, तर हे कॉम्बिनेशन असं व्हायला पाहिजे का एकाने पकडलं तर 7 ते 7 प्लेअर त्या ठिकाणी हजर. पुन्हा एकदा prekshit, I I आवाज आय, तरी बोला आवाज कसा नाही आला आवाज. Prekshit Borkar super train Arun पाटणीची ही पांडापूर इथे टुर्नामेंट खेळवण्यासाठी गेलो होतो, त्यामुळे विजेता पद हा अरुण पाटणीने पटकावला होता. मनोज दादाने मला आमंत्रित केलं होतं आणि प्रेक्षितला विचारलं होतं तुझ्या गावाचा लॉंग फॉर्म काय आहे, तो उगवता तारा म्हटलं होतं अरुण पाटणी. थर्ड रेड घेऊन कोण निघालाय? ओ हो, लाट बघा कशी डोक्याच्या वरून. काय म्हणणार का नाही हो, आई वडिलांना ह्या खेळाडूंचा खूप अभिमान वाटत असेल हो, कारण का माझा ओ हो हे सोडून द्यायचं. सुंदर टाकायला ठिकाणी आमच्या महिला सुद्धा काय झालंय, कारण का आता उद्या रविवार म्हणजे लेट गेलो तरी चालेल, म्हणजे डबा नको बनवला नवऱ्याला किंवा मुलाला, म्हणजे रात्रभर तुम्ही नको, परंतु कोण काय बोलत नाही. बॅकवर्ड प्रयत्न होता, सुंदर होता बॅकवर्डचा प्रयत्न, परंतु थोडीशी ताकद कमी पडली त्या ठिकाणी. गुड आयटम होता त्या ठिकाणी मित्राचा, त्या 2 गुण प्राप्त करतो. मला वाटतं अनिल दादा सारखे दिग्गज अनुभवी खेळाडू आहेत बालनंद कासूमध्ये. पेण तालुक्यात म्हटलं की खरोखरच चांगले चांगले. पुन्हा एकदा चढाई घेऊन निघालाय 11 नंबर जर्सी. मला वाटतं prekshit borkar बाहेर आहे, साईराज बाहेर आहे, लोणाचा बोजा बसेल का आम्हाला पाहायला मिळेल या ठिकाणी balnand kasu संघाकडून. जर्सी नंबर 1, 7 विरुद्ध 1 लढत कशा प्रकारे गुण प्राप्त करतो आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल या ठिकाणी. अनुभवी खेळाडू आहे balnand kasu, अनुभवी खेळाडूंचा भरणा आहे balnand kasu मध्ये. तसंच अरुण पाटणीमध्ये सुद्धा एक चांगले चांगले दिग्गज खेळाडू आहेत या ठिकाणी. नक्कीच मला वाटतं थर्ड रेडवर हा खेळ चालू आहे. क्वेश्चन झाले.
9 गुणांची आघाडी पाटणे संघाकडे.
मित्रांनो, कधी कोणाला कमी लेखू नये, कारण काय उदाहरण सांगू इच्छितो. 1 रुपयाची रिफिल आणि 2 रुपयाचा पेन हा 10-10 लाखाचा चेकवर सही करतो, म्हणजे पेन किती महान असेल हा तुम्हाला तात्पर्य सांगू शकतो मी. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. सामना आहे अर्थातच balnand kasu versus arun patni. पुन्हा एकदा चढाई घेऊन निघाला. 8 नंबर जशी परिधान केलेला. खरोखरच हा भुलर पानाला हा चढाई पट्टू. 4 विरुद्ध 1 लढत. अशा प्रकारे थोडासा आपला संघ पिछाडीवर आहे तो balnand kasu. काय थाय होल्ड केले हो त्यांनी 3 नंबर जर्सी परिधान. खरोखरच म्हणजे नजर चुकताच त्यांनी थाय होल्ड केले, दोन्ही थाय होल्ड जाहीर केला आणि बाद होतो तो balnand kasu संघाचा चढाईपटू. त्याला प्रत्युत्तर साईराज मला वाटते आतमध्ये आलाय. हा आहे चपलता, ही आहे चित्त्यासारखी झेप साईराज. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 11 नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू. किती डीप मध्ये होतो आणि कव्हर, एक चांगला डॅश म्हणता येईल या ठिकाणी. Prekshit borkar जर्सी नंबर 9. खरोखरच त्या असोसिएशन मध्ये चांगला भरणा असेल तर अरुण पाटणी संघ आणि balnand kasu अनेक संघ आहेत त्या ठिकाणी, परंतु prekshit borkar हा एक नावारूपाला आलेला खेळाडू. अनिल तांडे एक अनुभवी खेळाडू balnand kasu मध्ये गेले कित्येक वर्ष ज्याला मी आजपर्यंत पाहत आलोय. मग राजन तांडेल असेल, मनोज तांडेल असेल, राकेश असेल, रोशन असेल, एक बोनस मला वाटते मारण्याचा आयटम चांगला आहे. अनिलकडे तो अनुभव आहे, कारण का बरेच वर्षापासून kabaddi खेळतोय तो. रायगड जिल्ह्याच्या माध्यमातून सुद्धा तो बऱ्याचशा ठिकाणी खेळ पाहायला मिळतोय त्याचा. जर्सी नंबर 22 किती सुंदर या ठिकाणी. वयानुसार माणसाचा थोडासा खेळ सुद्धा बदलत जातो, खेळ सुद्धा बसत जातो, कारण का नवनवे प्लेयर्स आणि यंगमेन्स तयार होत आहेत. अर्थातच साईराज सारखे, prekshit borkar सारखे.
एवढं फुटवर्क असलं की आपण खरोखरच विरुद्ध संघाला पराजित करू शकतो ही ताकद दाखवून देणारा हा सामना आपणा समोर आहे. हो, बॅक किक लाथेने गडी टिपतोय सहज एकदा. चला प्रत्युत्तर साईराज. थोडीशी घाई केली अनिल यांनी, म्हणजे प्रॉपर बॉडी लँग्वेजचा खांद्याला खांदा शोल्डर मिळवला तर ती कॅच होती, परंतु एकटाच गेला आणि ती कॅच. 11 नंबर जर्सी सुद्धा चांगली पहिल्या क्षेत्रापासून जेव्हापासून पहिल्या क्षेत्र चालू झाल्यापासून रेड चांगली करतोय या ठिकाणी बालनंदा कासूकडून. त्याला प्रत्युत्तर prekshit borkar. अरुण पाटणीची बुलेट ट्रेन म्हटले झालं तर वावगं ठरणार नाही. तर रायगड जिल्ह्याचा एक उगवता तारा पुन्हा एकदा वारंवार चढाई करतोय. 11 नंबर जर्सी परिधान केली. साईराज काय थांबाचा नाव घेत नाही, परंतु या ठिकाणी प्रसिद्धने थांबून ठेवले त्याला की मी जातोय, तू थांब थोडा वेळ. नक्कीच थर्ड राईडचा या ठिकाणी प्लॅनिंग असेल अरुण पाटणीकडून. 8-23 असा गुणफलक. अरुण पाटणी 23 आणि बाळनंद कासू 8. थर्ड रायडर साईराज. मगाशी म्हटलं की प्रेक्षितने त्याला जरा रोखून ठेवलं आणि थर्ड रेड दिली ते साईराजकडे सोपवलेले आहे. परंतु साईराज कशा प्रकारे गुण घेतो ते नक्कीच पाहायला मिळेल. बोनसचा अटेम्प्ट छान होता पायटी मारण्याचा, परंतु बालनंद कासूची फिल्डिंग सुद्धा त्याच प्रकारे. ओ हो हो हो, हा काय अजब गजबची रेड होती या ठिकाणी, परंतु त्याला समजलं ना मी कुठून निघालो आणि कसं सापडलो. आणि साईराज या ठिकाणी बाद होतो.
सापडलो ग्राउंड थंडावला.
शेवटचे 4 मिनिटं सामने संपायला हा 11 नंबर जर्सी परिधान केला. थोडस सोडून द्यायचं आहे मित्र. बस पुन्हा एकदा prekshit borkar. लीड आहे, थोडस पारड जड आहे तो अरुण पाटणी संघाचा साधारणतः.
अरे काय मागतं परत तो साईराज. या एकनाथ भाई, आपण खूप वेळ उभा होता, आता तुम्ही या ठिकाणी आलात. चांगला अटेम्प्ट होता या ठिकाणी, परंतु बाहेर होते, कव्हर होते या ठिकाणी. पुन्हा एकदा prekshit borkar. शेवटचे 3 मिनिटं सामने संपायला या.
शेवटची 3 मिनिटं दिली. पुढील संघाने जैन तयार राहायचं आहे. जय हनुमान तरशेत आकादेवी पांडापूर.
एकदम शांत. शेवटचे 2 मिनिटं बाकी. जी लीड आहे ती मला वाटते arun patni संघाकडे. अर्थातच थोडस संयमता खेळ खेळतील. हो हो हो, नक्कीच ही चर्चा कसली आहे तीच समजत नाही आम्हाला. दे सावकाश कर दे. चला.